नमस्कार, या व्हिडिओसाठी प्रश्न आहे, फुगेवाला दोन लाल, तीन निळे आणि चार हिरवे अशा रंगीत फुग्यातील एक फुगा प्रणालीला यादृच्छिक पद्धतीने देणार आहे, तर खालील घटनांची संभाव्यता काढा. पहिली घटना आहे मिळालेला फुगा लाल असणे, दुसरी घटना आहे मिळालेला फुगा निळा असणे. तर सर्वात अगोदर आपण इथे नमुना अवकाश शोधूयात. म्हणून इथे लिहायचं आहे एस महिरपी कंसात आणि इथे नमुना अवकाश काय येतील, तर जे सर्व फुगे आहेत ते नमुना अवकाश येतील. म्हणून फुगे कोणते आहेत बघा, दोन लाल फुगे आहेत, दोन लाल फुगे. तुम्ही इथे आर वन आर टू लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर तीन निळे फुगे आणि चार हिरवे फुगे. तर हे झाले नमुना अवकाश. मग नंबर ऑफ एस किती झालं, तर नंबर ऑफ एस बरोबर दोन अधिक तीन अधिक चार, तर हे उत्तर आलं नऊ. चला, नमुना अवकाश झालेला आहे. आता पहिली घटना काय आहे, पहिली घटना आहे मिळालेला फुगा लाल असणे. तर या घटनेला आपण घटना ए मानूयात. म्हणून घटना ए बरोबर मिळालेला फुगा लाल असणे. मग ह्या घटनेचे जे नमुना अवकाश आहेत ते काय येतील, तर ए बरोबर लाल फुगा किती आहेत, लाल फुगे आहेत दोन, म्हणून इथे लिहायचं दोन लाल फुगे. ओके, तर इथे नंबर ऑफ ए किती झालं, नंबर ऑफ ए झालं दोन. आता यावरून आपण याची संभाव्यता काढू शकतो. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ ए बरोबर नंबर ऑफ ए छेद number of S. Number of A इथे आहे दोन छेद नंबर ऑफ एस आहे नऊ. आता बघा, ह्या नऊने दोनला पूर्ण भाग जाणार नाही, त्यामुळे आपण इथे थांबूयात आणि जे उत्तर मिळालेलं आहे त्याला बॉक्स तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिल्या घटनेची संभाव्यता मिळालेली आहे. आता आपण पुढे काय करूयात, तर दुसऱ्या घटनेची संभाव्यता काढूयात. मग त्यासाठी आपल्याला पुन्हा लिहून घ्यावं लागेल. तर दुसरी घटना जी आहे त्याला घटना बी मानूयात. म्हणून घटना बी बरोबर काय आहे, तर मिळालेला फुगा निळा असणे. मग इथे लिहायचं आहे मिळालेला फुगा निळा असणे. तर ह्या घटनेच्या अगोदर आपण काय करूयात, नमुना अवकाश शोधूयात. म्हणून बी बरोबर निळे फुगे किती आहेत, निळे फुगे इथे तीन आहेत, म्हणून इथे लिहायचं आहे तीन निळे फुगे. याचा अर्थ नंबर ऑफ बी किती झालं? नंबर ऑफ बी झालं तीन. मग ह्यावरून आपण याची संभाव्यता काढूयात. म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ बी बरोबर नंबर ऑफ बी छेद number of S. Number of B आहे इथे तीन छेद नंबर ऑफ एस आहे नऊ. आता ह्या दोघांनाही म्हणजे अंश आणि छेद दोघांनाही तीनने भाग जातोय. तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे आपलं उत्तर किती मिळालं इथे? उत्तर मिळालेलं आहे एक छेद तीन. आता हे जे उत्तर मिळालं त्याला आपण बॉक्स तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण दुसऱ्या घटनेची देखील संभाव्यता शोधलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा, मी सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर देईन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.